दे दी हमें आज़ादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. सारी दुनिया में बापू आप थे इंसान बेमिसाल, आंधी में भी जलती रही गांधी तेरी मशाल. सर्वप्रथम महात्मा गांधी यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. महात्मा गांधी हे केवळ भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक व्यक्तिमत्वच नव्हते, तर दिशादर्शक विचारांची खाणसुद्धा होते. असे विचार जे केवळ भारतावरच नाही तर संपूर्ण जगावर प्रभुत्व गाजवत आहेत. महात्मा गांधी कायम म्हणत होते, तुम्ही मला कैद करू शकता, तुम्ही माझा छळ करू शकता, तुम्ही माझे शरीर नष्ट करू शकता, पण माझ्या विचारांना तुम्ही कधीच नष्ट करू शकणार नाहीत. अशी प्रबळ इच्छाशक्ती असलेल्या महात्मा गांधींनी सत्य व अहिंसेच्या मूल्याद्वारे स्वातंत्र्य प्राप्तीचा मार्ग प्रकाशमान केला. इंग्रजांच्या मगरमिठीतून भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. अखंड विश्वाला समता, सहिष्णुता आणि मानवतेची शिकवण दिली. राष्ट्राच्या सर्वांगीण जडणघडणीत बहुमोल योगदान दिलं. म्हणूनच त्यांना राष्ट्रपिता या नावाने भारत देशात गौरवलं जातं. आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य समरातील या धुरंधर सेनापतीचा जन्म आजच्या गुजरात राज्यातील पोरबंदर येथे पिता करमचंद गांधी व माता पुतलाबाई गांधी यांच्या पोटी 2 ऑक्टोबर 1869 या साली झाला. महात्मा गांधींचं प्रारंभिक शिक्षण भारत देशात झालं. पुढे कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी महात्मा गांधी लंडनला गेले. तिथे त्यांनी कायद्याची पदवी मिळवली व आपल्या मायदेशी भारतात आले. गांधीजी भारतात असताना त्यांना दक्षिण आफ्रिकेत वकिली करण्यासाठीचा प्रस्ताव मिळाला. त्यामुळे गांधीजी दक्षिण आफ्रिकेला गेले. परंतु दक्षिण आफ्रिकेतही गांधीजींना काळे गोरे या भेदभावाचा सामना करावा लागला, कारण आफ्रिकेतही ब्रिटिशांचंच राज्य होतं. एकदा गांधीजी रेल्वेच्या फर्स्ट क्लास डब्यामधून प्रवास करत होते, तेव्हा गोरा इंग्रज अधिकारी तिकीट चेक करण्यासाठी रेल्वे डब्यामध्ये आला. त्या संपूर्ण रेल्वे डब्यामधून गोरे इंग्रज प्रवास करत होते. त्या डब्यात एकटेच गांधीजी काळे होते. त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी गांधीजींना तिकीट मागितलं. गांधीजींनी अगोदर रिझर्वेशन असलेलं तिकीट दाखवलं, परंतु गांधीजी काळे असल्यामुळे त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यांना त्या डब्यातून बाहेर जायला सांगितलं. गांधीजींनी डब्यातून बाहेर जायला नकार दिला. तसे त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी गांधीजींना धक्के मारत डब्याच्या बाहेर काढलं. त्याचबरोबर डब्यामध्ये असलेली त्यांची बॅग डब्याबाहेर फेकून दिली.
या अपमानाचा गांधीजींना प्रचंड राग आला आणि तिथेच त्यांनी ठरवलं की या गोऱ्या इंग्रजांनी जसं मला रेल्वेच्या डब्यातून बाहेर हाकललं, तसं या गोऱ्या कातडीच्या इंग्रजांना भारत देशातून हाकलून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. गांधीजी दक्षिण आफ्रिकेत असताना त्यांनी काळ्या लोकांच्या हक्क आणि अधिकारांसाठी सत्याग्रह केले. त्यांनी आफ्रिकेत काळ्या लोकांना सन्मान मिळवून दिला. पुढे गांधीजी आपल्या मायदेशी म्हणजे भारतात परतले. इथेही इंग्रजांच्या अत्याचाराने कळस गाठला होता. शेतकऱ्यांवर जबरीचे कर लादले गेले होते. कर न भरणाऱ्या शेतकऱ्यांना चाबकाने फोडून काढले जात होते. तेव्हा या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गांधीजींनी बिहार या राज्यात 1917 साली चंपारण्य सत्याग्रह केला. गांधीजीच्या या सत्याग्रहाने ब्रिटिश सरकार हादरून गेले. पुढे 1920मध्ये लोकमान्य टिळक यांचा मृत्यू झाल्यानंतर 10 वर्ष चालवले. या आंदोलनावेळी गांधीजींना अटक झाली. 10 वर्ष गांधीजी तुरुंगात कैद राहिले. शेवटी गांधीजींच्या निग्रहापुढे इंग्रजांना झुकावं लागलं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात म्हणजे 8 ऑगस्ट 1942 साली गांधीजींनी अंग्रेजो भारत छोडो हे आंदोलन चालवले. त्यांनी संपूर्ण भारतीयांना करो या मरो याचे आव्हान केलं. या गांधीजींच्या आव्हानाने उठावाला उग्र आणि विध्वंसक स्वरूप मिळालं. या गांधीजींच्या निर्धारी भूमिकेमुळे आपण भारत देश स्वतंत्र करू शकतो या भारतीयांच्या दृढ विश्वासाला बळकटी मिळाली आणि या उठावामुळे ब्रिटिश राजवट खिळखिळी झाली. म्हणून भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील या आघाडीच्या दृष्ट्या सेनापतीस आपण राष्ट्रपिता म्हणून संबोधतो. मित्रांनो, राष्ट्रपिता ही उपाधी कोणी दिली हे माहीत आहे का तुम्हाला? माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगतो. 4 जून 1944 साली सिंगापूर येथील रेडिओ स्टेशनवरून नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारतीयांसाठी एक संदेश प्रसारित केला होता. तो संदेश देताना नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी गांधीजींचा उल्लेख राष्ट्रपिता म्हणून केला होता. तेव्हापासून गांधीजींना आपण राष्ट्रपिता म्हणून संबोधतो. अशा या स्वातंत्र्य सेनानीच्या असीम त्यागामुळे, ब्रिटिश साम्राज्याशी दिलेल्या अटीतटीच्या लढ्यामुळे 15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. देश स्वातंत्र्यासाठी एक अभूतपूर्व व जगावेगळा लढा गांधीजींनी ब्रिटिश साम्राज्यासोबत दिला. म्हणून मी म्हणेल, धोतीवाले बापू की ये ऐसी लढाई थी, न गोले बरसाए उन्होंने न बंदूक चलाई थी, सत्य और अहिंसा के बल पर ही दुश्मन को धूल चटाई थी. भारत स्वतंत्र झाल्यानंतर काही कट्टरवादी संघटनेचे कार्यकर्ते भारत देशाची फाळणी झाल्यामुळे गांधीजीवर नाराज होते. याच नाराजीतून 30 जानेवारी 1948 या दिवशी संध्याकाळी 5 वाजता गांधीजी बिर्ला हाऊस येथे आयोजित प्रार्थना सभेला मार्गदर्शन करण्यासाठी स्टेजवर जात असताना नथुराम गोडसे नामक कट्टरवादी कार्यकर्ता लोकांच्या गर्दीतून पुढे आला आणि एकदम जवळ जाऊन गांधीजींच्या छातीवर व पोटात 3 गोळ्या फायर केल्या. यातच वृद्ध झालेल्या गांधीजींचा जागीच मृत्यू झाला. त्यावेळी काहीच अर्थ उरणार नाही ज्यावेळी चुकावर चुका करण्याचं स्वातंत्र्य या मिळालेल्या स्वातंत्र्यात असेल. आज मात्र चुकावर चुका करण्यासाठी हे स्वातंत्र्य मिळाले आहे का काय, हा प्रश्न इथल्या राजकारणाकडे पाहून पडल्याशिवाय राहत नाही. गांधीजी पुढे म्हणायचे, तुम्ही अगोदर स्वतःमध्ये परिवर्तन आणा, जे परिवर्तन तुम्हाला जगामध्ये आणायचे आहे. इथे मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी दिल्लीश्वराच्या पायावर लोटांगण घालण्यासाठी चढाओढ लागलेली दिसत आहे. तेव्हा उद्विग्न भावनेने माझ्यासारखा भारत देशाचा नागरिक म्हणतो, गांधीजी की देश में गधे घोड़े की भेष में घोड़े को मिल नहीं रही गरज आहे. देशासाठी सर्वस्व अर्पण करून अतुलनीय बलिदान देणाऱ्या या महान विभूतीस भाषणरंग परिवाराकडून कोटी कोटी वंदन. वाणीला विराम देताना मी एवढंच म्हणेल, अगर दुनिया का हर इंसान गांधी हो जाए तो दुनिया की सारी समस्याएं आधी हो जाए. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.